आज या गोड कार्यक्रमाचे अतिथी नितीन करेर साहेब आणि सत्कार मूर्ती विजय चौधरी, अजित देशमुख, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सत्यजित तांबे, आपल्या तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे, निर्मल कुमार देशमुख, दशरथ सावंत, सीताराम गायकर, मधुकर नवले, सुरेश कोते आणि सर्व प्रमुख जमलेले कार्यकर्ते आणि बंधूंना, भारतात आपले लोकशाही चार आधारस्तंभावर आहे. एक कायदेमंडळ, न्यायपालिका, वृत्तसंस्था आणि प्रशासन. आपल्या पुढे तिन्ही प्रशासनातील अधिकाऱ्यांनी देशसेवा आणि जे काम केलं त्याचा आपण उल्लेख केला आणि त्याच त्यांचा गौरव केला. महाराष्ट्राच्या प्रशासन मंडळ हा लोकांच्या विकासासाठी बांधील आहे आणि म्हणून अधिकाऱ्यामार्फत काम करतो. काही अधिकारी इतके लोकांच्या समवेत मिसळून काम करतात आणि कदाचित भविष्यात देशाला आणि राज्याला वेगळे दिसत्या दिसतात. विजयने उल्लेख केला त्या माझ्या जीवनात आलेले डॉक्टर सुखटणकर ह्या चीफ सेक्रेटरी होते. नंदुरबार जिल्ह्यात कुपोषणानं मुलांचा बळी गेला होता. त्यावेळेचे मुख्यमंत्री आदरणीय शरदराव पवार साहेबांनी सांगितलं, मधुकर तिथे जायचे आणि दोन दिवसात तयारी करा. तिथले कलेक्टरला फोन केला, म्हणले या गावाला जायला रस्ता महाराष्ट्रातला नाही, गुजरातमध्ये उतरावं लागेल आणि बारा किलोमीटर पायी चालत जावं ते. शरद पवारांकडे सांगितलं, पवार साहेबांनी माझा हुकूम आहे, गुजरातमध्ये जायचं, बारा मैल पायी यायचं आणि काय परिस्थिती ते पाहायचं. आम्ही सौरभसिंग नाईक, खासदार गावित आणि मी पवार साहेब असे गेलो. बारा मैल त्या पाड्यात चालत आलो. पवार साहेबांनी परिस्थिती पाहिल्यानंतर सांगितलं, मधुकर, आपलं जीवन व्यर्थ आहे. या लोकांच्या गरिबी दूर करण्यासाठी जे प्रयत्न करायचे ते करा, पण मला आदिवासी समाज बदललेला पाहिजे. आल्यानंतर त्यांनी सांगितलं, चीफ सेक्रेटरी सुखटणकर साहेबांना बोलवलं. सुखटणकर साहेब, आदिवासीसाठी जे करायचंय ते करा आणि आदिवासीचा महाराष्ट्राचा पॅटर्न वेगळा असला पाहिजे. ह्या सुखटणकर साहेबांनी अभ्यास केला आणि देशातलं आदिवासीचं वेगळं बजेट शरद पवारांकडे सादर केलं. आज पंचवीस हजार कोटी रुपये त्याच्या बरोबर मिळतात. हे अशा अधिकारी लाभले. एक अधिकारी विजयला माहिती, कलशेट्टी, बारा वर्ष झाले पेसा कायदा मंजूर होऊन झाला. मी शेवटच्या काळाला मंत्री झालो आणि पेसा कायद्याची अंमलबजावणी महाराष्ट्रात नाही. विजयला सांगितलं, कळ कळशेट्टी साहेबांना सांगा, आणि ती कळशेट्टी आणि जयंतराव पाटील अशी मीटिंग केली आणि पाठपुरावा वर्षभर केला. पेसा कायदा ला लागू झाला महाराष्ट्रात. असे काय काम करणारे अधिकारी आपले त्याच्यात आपल्या करण साहेबांनी अतिशय महाराष्ट्राच्या सेवा आदर्शवत काम केली आणि महाराष्ट्राला प्रामाणिकपणानं काम करण्यात आलं. कळच करीर साहेब, तुमच्या तुम्हाला आठवत नसतील, परंतु अकोल्यासाठी तुमचे देणे ते देण विजयला माहिती आहे. अकोल्याला एकशे पस्तीस के व्ही सबस्टेशन मंजूर करायचं होतं आणि पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते, करेर साहेब सेक सेक्रेटरी होते. करेर साहेबांना विजय म्हणला, करेर साहेब आपल्या जिल्ह्याचे साहेब, तुम्ही आले तर मुख्यमंत्री सही करतील. करेर साहेबांनी सांगितलं, गेलो. करेर साहेबांनी बोललो, फाईल घेतली, मुख्यमंत्र्यांसमवेत माझ्या समेत विजय समोर बरोबर होतो. आणि पृथ्वीराज चव्हाण फार शिस्तीचा मुख्यमंत्री, फाईल दुसऱ्याकडे देणार नाही, फाईल स्वतः रोटी कर, परंतु करेर साहेब असल्यामुळं साहेब सही केली त्यांनी आणि माझ्याकडं फाईल दिली. करेर साहेब, एकशे बत्तीस किंवा अकोल्यात सबस्टेशन तुमच्या प्रयत्नामुळे झालं, आज शेतकऱ्याला पडलं. आपल्या तालुक्यातल्या देशमुख आणि विजय यांनी सतत का कामाचा फुटपुरावा केला आणि अनेक प्रयत्न केले. मग निळवंडेचं असेल, धरण असेल, केटीवेअर असेल, पिंपळगाव खांड असेल, हे सगळे मी मी जास्त सांगत आहे. एक विजयचा डो डोक्याचा हुशार माणूस आहे. या विजयनं सांगितलं की साहेब की आपल्या भागातला पर्यटन आहे, पर्यटनासाठी निधी मिळायला पर्यटन विभागाकडे जावं लागतं. आपण असं काय कर कराल की आदिवासीमध्ये बजेटमध्ये एक हेड तयार करा आणि ते हेड वन पर्यटन म्हणून करा. फायनान्समध्ये विजय होता आणि विजयला सांगितलं, त्याने फाईल तयार केली, मंत्रिमंडळापुढं मान्यता दिली आणि आज महाराष्ट्रात वन पर्यटन आदिवासी विभागात होतो आणि पर्यटनाला पैसे मिळतात. हा हा विजय नसता तर असा काम झालं नसतं. आपल्याला तालुक्यात अनेक अधिकारी आहे. लांडगे साहेबांचे फार मोठे इरिगेशन सचिव होत गेले, त्या त्यांना आपल्याला काम केलं. आज आपल्याला आपल्या पुढे अजूनही प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवायचं. आणि मला वाटतं की निळवंडे धरण झालं आणि पाणी मग तुम्हाला मिळणार आहे, परंतु पाणी कोणतं पाहिजे दशरथ सावंत, निळवंड्याचं का भंडारदऱ्याचं? आपल्याला भंडारदऱ्याला भांडण करून पाण्याचा हक्क आपण मिळवला आहे. भंडारदऱ्याचं पाणी मिळ मिळव सोडायचं नाही. बारा महिने भंडारदऱ्याचं पाणी हक्काचं पाणी आहे. निळवंड्याचं कॅनलचं वरच्या भागाला निळवंड्याचं पाणी देऊ, दोन्ही भागाला पाणी मिळवू, असा त्या पाण्याचा. आणि त्याच्यामुळं आता को कोक कोकणातला पाणी अडवायचं काम सुरू आहे, ते त्याच्यासाठी पैसे मिळणार. आणि आनंदाचा गोष्ट आहे की प्रवऱ्यामध्ये दोन टीएमसी आणि मुळेमध्ये दोन टीएमसी असं पाणी अडवलं तर अकोला तालुक्यातल्या कायमच्या व्यवस्था पाण्याची होईल. आणि हे कोकणाला जाणारं हक्काचं पाणी आहे, त्याच्यावर आपला हक्क ठेवला पाहिजे आणि हे काम आपण करायचं. अजित आणि विजय मंत्रालयात त्याच्यापुढे फायली सरकवतील असंच काम करून आज आपल्या दोन कर्तव्य दक्ष मुलांचा सत्कार होत आहे. त्यांनी अत्यंत चांगलं काम केलंय. भविष्यात त्यांच्याकडं अजून काम व्हावं. करेर साहेबांनी आयुष्यभर आदर्शवत काम केलं. महाराष्ट्र मोठा होईल याच्यासाठी त्या-, त्यांनी काम केलंय. त्यांना आयुष्यात ह्या तिघांनाही भविष्यात काम करण्याची संधी मिळो. परमेश्वर परमेश्वर त्यांना दीर्घायुष्य देवो आणि हे व-, काम करण्याची संधी देव, अ-, अ-, असेच इच्छा व्यक्त करतो. माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.